नमस्कार मंडळी, कसे आहात आपण सगळे? आज आपण बनवतोय मस्त चमचमीत आणि एकदम चरचरीत अशी भेंडीची भाजी. तर भेंडीची भाजी म्हणजे फार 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 प्रचंड अगदी आवडीची आहे आणि अगदी साधी सोपी झटपट रेसिपी आहे. तर सर्वप्रथम सर्वांचं स्वागत आहे माझ्या Food Life and Happiness या चॅनलमध्ये. चॅनलमध्ये नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि आता सुरुवात होते आपल्या रेसिपीला. या ठिकाणी मी अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. या पद्धतीने याचा काप करून घेणार आहे, उभी अशी चिरून घेणार आहे. गोल गोल पण चिरली जाऊ शकते, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही गोल पण चिरून घेऊ शकता. मी या पद्धतीने काप करून घेतलेले आहेत भेंडीचे. आता आपण ही भेंडी भाजून घेणार आहोत कढईमध्ये. तर या ठिकाणी मी आता कढईमध्ये भेंडी टाकलेली आहे, व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर भेंडी बनवताना नेहमी पहिले भेंडी भाजून घ्यायची, म्हणजे ती चिकट होत नाही. आणि भाजत असताना थोडंसं त्याच्यामध्ये तेल टाकायचं, म्हणजे लवकरात लवकर त्याचा चिकटपणा निघून जातो आणि व्यवस्थित भेंडी भाजली जाते. या ठिकाणी आपली भेंडी भाजून झाली आहे. आता कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे, मोहरी टाकली, जिरे टाकले, एक मोठा कांदा चिरलेला टाकलेला आहे. चांगला कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. नंतर मी हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत 2 ते 3 बारीक चिरून. त्यानंतर इथं अर्धा टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर टाका, मला आवडतो म्हणून मी इथं टोमॅटो टाकलेला आहे. थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि आता याच्यामध्ये हळद टाकली मी अर्धा चमचा. आणि ही जी भाजून घेतलेली भेंडी होती ती आता आपण याच्यामध्ये टाकून घेतोय. तर या ठिकाणी आपण आता ही भेंडी आणि हा कांदा टोमॅटो व्यवस्थित परतवून घेणार आहोत. याच्यामध्ये आपण पाणी ओतणार नाही आहोत. मीठ टाकलं आता मी चवीनुसार, पहिले पण मीठ टाकलं होतं. आणि आता फक्त 2 छोटे चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. तर याच्यामुळे भेंडी दिसताना पण खूप सुंदर दिसते. तर या ठिकाणी जवळपास आपली भेंडी तयार होत आलेली आहे. आपण पाणी नाही टाकणार, पण थोडासा पाण्याचा शिंतोडा देणार आहोत आणि भेंडी न झाकता आपण शिजवून घेणार आहोत अशीच. आता वरून खूप सारी कोथिंबीर पसरवून द्यायची आहे आणि भेंडी आपल्याला अलटीपलटी करत शिजवून घ्यायची आहे. खूप जास्त वेळ लागत नाही, लगेच बनते. तर तयार आहे या ठिकाणी आपली चरचरीत अशी भेंडीची भाजी. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लगेच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्येही कळवा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली आणि वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.